नवोदयवाला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय पाचवी नवोदय विषय आहे गणित, स्वाध्याय चार पॉईंट दोन, घटक आहे दशांश अपूर्णांक आणि त्यावरील क्रिया. त्या विद्यार्थी मित्रांनो, पाचवी नवोदय नवनीत प्रकाशनाच्या मार्गदर्शिकेतील, नवनीत प्रकाशनाची जी मार्गदर्शिका पुस्तक आहे त्यातील गणित विषयातील स्वाध्याय चार पॉईंट दोन मधील आज आपण प्रश्न या ठिकाणी अभ्यासणार आहोत. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजच्या लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजची तासिका आपण स्वाध्याय चार पॉईंट दोन घटक आहे दशांश अपूर्णांक आणि त्यावरील चार क्रिया, नवनीत प्रकाशनाच्या मार्गदर्शिकेतील गणित या विषयातील हा स्वाध्याय आहे चार पॉईंट दोन. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती? पहा, या ठिकाणी पर्याय ए दिलेला आहे शून्य दशांश शून्य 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 तीन, बी दिलेला आहे शून्य दशांश शून्य शून्य तीन, सी आहे शून्य दशांश शून्य तीन आणि डी आहे शून्य दशांश चिन्ह तीन. चला पहा, बऱ्याच विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर येत आहे. प्रीती पाखरे, शौर्य, अजिंक्य ढेरे, अमोल, वेदिका झांबरे, खुशी शेख, गायकवाड. छान. तर पहा, या ठिकाणी आपल्याला प्रश्नामध्ये काय म्हणले, सर्वात मोठी संख्या कोणती? मोठी संख्या कोणती? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पर्याय ए जे आहे शून्य दशांश चिन्ह शून्य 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 तीन, म्हणजे ही का आहे, दशांशापासून जो अंक आहे तो दूर आहे खूप. इथं एक दोन तीन चौथ्या नंबरवर आहे, म्हणजे हे दशांश, शतांश, सहस्त्रांश आणि दस सहस्रांश ठिकाणी आहे हा तीन, या ठिकाणी सहस्रांश ठिकाणी आहे, या ठिकाणी शतांश ठिकाणी आहे आणि इथं दशांश ठिकाणी आहे. आता पैशाचा रुपयामध्ये जर आपण याचा हे केला तर हे शून्य दशांश तीन म्हणजे तीस पैसे होतात. काय होतात? तीस पैसे होतात. आणि शून्य दशांश चिन्ह शून्य तीन म्हणजे तीन पैसे होतात. म्हणजे जसं जसं आपण दशांशापासून दूर जाऊ तसं तसं ती संख्या काय होते? लहान होत जाते. दशांशाच्या जवळ असेल तर ती मोठी, सर्वात मोठी. याचा जर आपल्याला उतरता क्रम लावायचा झाला तर ही सर्वात मोठी, तिच्यापेक्षा लहान म्हणजे हे पहा हे चिन्ह येईल इथं, त्याच्यानंतर शून्य दशांश तीन, त्याच्यानंतर शून्य दशांश शून्य शून्य तीन आणि त्याच्यानंतर शून्य दशांश शून्य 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 तीन असा ह्याचा क्रम असेल. हे कोणता क्रम असेल असा? तर हा उतरता क्रम असेल. हा कसा असेल क्रम? उतरता क्रम असेल. म्हणजे ही सर्वात मोठी संख्या कोणती आहे? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. का असेल पर्याय क्रमांक डी? आलं का? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर. चला, या चॅनलला बरेचसे विद्यार्थी नवीन आहेत, सबस्क्राईब करून घ्या, कारण की या चॅनलवर आपल्याला याचे एक हजार सबस्क्राईब पूर्ण झाल्याच्या नंतर या चॅनलवर आपल्याला लाईव्ह तासिका दररोज घ्यायच्या आहेत, कारण की आपल्याला एकापेक्षा अनेक लाईव्ह तासिका घ्याव्या लागतात. त्याच्यावर एक सध्या आपल्याला एकच ही लाईव्ह तासिका घेता येत आहे. एक हजार सबस्क्राईब झाल्याच्या नंतर जास्तीच्या लाईव्ह तासिका आपल्याला ह्याच्यावर घ्यायचे आणि गणित विषय या चॅनलवर शिकवला जाणार आहे. त्यामुळं ते काय होतं की लिंक तयार केल्याच्या नंतर तुम्हाला नोटिफिकेशन येतं, त्यामुळं सबस्क्राईब करून घ्या या चॅनलला. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या संख्या उतरत्या क्रमाने आहेत? पहा, वर जसं प्रश्न आपण आता पाहिला त्याच प्रकारचा उतरत्या क्रमाने. पर्याय पहिला का आहे पहा, बारा दशांश चिन्ह शून्य सात पाच कॉमा बारा दशांश चिन्ह सात शून्य पाच कॉमा बारा दशांश चिन्ह सात पाच शून्य. हे इथं आलेलं आहे, हे इथं आहे, हे इथं आहे, म्हणजे चारही पर्यायामध्ये सारख्याच संख्या आहेत. तर पहा काय करायचं माहित आहे का, हे बारा तर पूर्णांक आहे, हे पूर्णांक जे बारा आहे ते तिन्ही संख्येत आहे, समान आहे. मग पुढचं काय करायचं, ही संख्या दशांशाच्या पुढची सातशे पन्नास समजायची, ही सातशे पाच आणि ही पंच्याहत्तर. मग आपल्याला प्रश्नामध्ये काय म्हणले, उतरता क्रम. मग आता उतरता क्रम लावायचा म्हणजे सर्वात मोठी संख्या अगोदर घ्यावी लागेल. मग सर्वात मोठी संख्या कोणती?
तर बारा दशांश चिन्ह सात शून्य म्हणजे ही सातशे पन्नासची मोठी सात पाच शून्य, त्याच्यापेक्षा लहान ही सातशे पाचची बारा दशांश चिन्ह सात शून्य पाच, त्याच्यापेक्षा लहान बारा दशांश चिन्ह शून्य सात पाच. अशा पद्धतीने हा उतरता क्रम आहे. हा उतरता क्रम आहे. दिलेल्या संख्यांचा हा काय आहे? उतरता क्रम आहे. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. चला प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन का आहे? एक मिनिट, इथं आहे तीन. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, जर दोनशे अठ्याहत्तर दशांश चिन्ह दहा जर दोनशे अठ्याहत्तर दशांश चिन्ह एक शून्य भागिले तेरा दशांश चिन्ह पाच बरोबर वीस दशांश चिन्ह सहा, तर पाच जर तर आलाय, जर असा असेल तर याचं उत्तर हे येतंय, आणि असा असेल तर सत्तावीस हजार आठशे दहा भागिले एक दशांश चिन्ह तीन पाच, तर उत्तर काय येईल म्हणतंय. तर पहा, सत्तावीस हजार आठशे दहा भागिले एक दशांश चिन्ह तीन पाच बरोबर काय उत्तर येईल? तर या ठिकाणी ही इथं दशांश चिन्ह नाही असं समजा, हे सत्तावीस हजार आठशे दहा, ही सत्तावीस हजार आठशे दहा, इथं दशांश चिन्ह नाही असं समजा, इथं काय येईल एकशे पस्तीस, इथं एकशे पस्तीस, मग उत्तर इथं काय येईल हे दोनशे सहाच येईल. पण आता दोनशे सहाच्या ठिकाणी नेमकं दशांश चिन्ह कुठं येईल? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काय केलेलं आहे, हे दोनशे अठ्याहत्तर दशांश चिन्ह दहा छेदामध्ये तेरा दशांश चिन्ह पाच आणि इथं काय दिले सत्तावीस हजार आठशे दहा छेदामध्ये एक भागिले सॉरी भागिले एक दशांश चिन्ह तीन पाच, बरोबर आहे. मग आता या ठिकाणी काय होईल, आपल्याला हा दशांश छेदातला दशांश चिन्ह काढायचा म्हणजे इथं येतो, मग ह्याचा काय होतो इथं होतो, बरोबर आहे. पण या ठिकाणी अंशामध्ये दशांश चिन्हच नाही, मग छेदातले द, छेदात दोन अंक आहेत दशांशाच्या पुढं, छेदामध्ये दशांशाच्या पुढे किती अंक आहेत दोन अंक आहेत. तर या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे इथं वीस दशांश चिन्ह सहा, वीस दशांश चिन्ह सहा दिलेला आहे, बरोबर आहे. मग आपल्याला जर छेदातले दशांश दोन हे जर काढायचे असतील तर काय होईल हो, आणखी दोन अंक दशांश चिन्ह पुढे जाईल, आणखी दोन अंक दशांश चिन्ह अंशामध्ये पुढे जाईल, बरोबर आहे. म्हणजे दशांश चिन्ह हे इथं येईल आणि हा निघून जाईल. मग तसंच उत्तरामध्ये सुद्धा काय होईल, इथं दोघाची जर वजाबाकी केली तर एक येते, छेदापेक्षा अंशामध्ये एक न दशांश चिन्ह कमी आहे, अंशामध्ये दोन अंक आहे दशांशाच्या पुढं, छेदामध्ये एक अंक आहे. इथं अंशामध्ये एक पण अंक नाही दशांशाच्या पुढं, छेदामध्ये दोन अंक आहेत. तर मग हे काय होईल, हे दशांश चिन्ह काय होईल, आणखी इथं येईल आणि हे दशांश चिन्ह इथे येईल. आपण आता हा भागाकार करून पाहू. सत्तावीसशे एक्क्याऐंशी आणि त्याच्या पुढं तीन शून्य, छेदामध्ये एकशे पस्तीस. आता एकशे पस्तीस न जर आपण भागलं तर दोन येणार आहे, हे तर नक्की आहे. एकशे पस्तीस एक एकशे पस्तीस, एकशे पस्तीस दोन्ही दोनशे सत्तर, बरोबर आहे. मग आता राहिले काय इथं आठ उरले. आठला भाग जाते का? जात, हे पुढचा एक घेतला, भाग जाते का? जात नाही, शून्यचा भाग बसला. आठ उरलं होतं, एक घेतलं, एक्क्याऐंशी झालं, भाग जात नाही, मग शून्यचा भाग घेतला, पुढचा शून्य घेतला, आठशे दहा झालं. मग सहाचा भाग बसवा, हे एकशे पस्तीस गुणिले सहा, सहा पंचे तीस, सायंत्रिक अठरा आणि तीन किती झाले एकवीस, हातचे आले दोन, सहा एक सहा दोन आठ, आठशे दहाचा भाग बसला आणि हे दोन शून्य जशास तसं, म्हणजे वीस हजार सहाशे एवढा भागाकार येते. उत्तर काय येते? वीस हजार सहाशे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. काय येते उत्तर? पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. आलं का लक्षात? उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक बी वीस हजार सहाशे. जर आपल्याला दशांश कुठं द्यायचं लक्षात नाही आलं तर सरळ सरळ भागाकार करायचा. असा नाही भागाकार जमला तर अशा पद्धतीनं भागाकार करायचा. कशा पद्धतीनं पहा, हे एकक दशक शतक सत्तावीस लाख एक्क्याऐंशी हजार, हे सत्तावीस लाख एक्क्याऐंशी हजार भागिले एकशे पस्तीस, एकशे पस्तीस दोन्ही दोनशे सत्तर, आठ शून्य शून्य एक घेतला, भाग जात नाही शून्यचा भाग, वरचा शून्य घेतला आठशे दहा झाले. सहाचा भाग जाते का बघा, कशामुळं म्हणतोय सहाचा, इथं ऑलरेडी सहा, उत्तर तर हेच येणार आहे दोनशे सहा, पण दशांश चिन्ह पुढे येणार आहे का कुठे येणार आहे ते आपल्याला माहिती नाही. मग सहा पंचे तीसला शून्य, हातचे आले तीन, सायंत्रिक अठरा आणि तीन एकवीस, हातचे दोन, सहा एक सहा दोन आठ, शून्य शून्य शून्य. मग आता हे घेतला शून्य, भाग जात नाही शून्य दिला, हे शून्य, भाग जात नाही शून्य, वीस हजार सहाशे अशा पद्धतीने करायचं. जर आपल्याला नाही लक्षात आलं तर, पण प्रश्न चुकू द्यायचा नाही, कारण की आपल्याला एक एक प्रश्न खूप महत्वाचा आहे. आलं का लक्षात?
पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? शून्य दशांश चिन्ह आठ आणि शून्य दशांश शून्य चार यांचा गुणाकार किती? यांचा गुणाकार करायचे. खूप सोपा प्रश्न आहे दादा. आपल्याला काय करायचे? या दोघाचा गुणाकार. गुणाकार करत असताना आपण काय करतो? दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करतो. मग दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा. या आठचा आणि चारचा गुणाकार करा, आठ चौक बत्तीस. आता दशांश चिन्ह द्यायचं, कुठं द्यायचं? इथं दशांशाच्या पुढे दोन अंक आहेत, इथे एक अंक आहे, एकूण झाले तीन अंक. गुणाकार करताना दशांश चिन्हाच्या पुढे एकूण किती अंक आहेत त्यांची बेरीज करायची. इथे एकूण दोन आहेत, इथे एक आहे, या दोघांची बेरीज केली, तीन अंक झाले, बरोबर आहे. मग उजवीकडून तीन अंक सोडून द्या किंवा दशांशाच्या पुढे तीन अंक आले पाहिजेत. इथं दोन होते, इथे एक, म्हणजे एकूण तीन अंक आले पाहिजेत. मग आता इथं दोनच आहेत, एक शून्य घ्या आणि मग दशांश द्या. काय आलं उत्तर? शून्य दशांश चिन्ह शून्य तीन दोन. आले का दशांशाच्या पुढे तीन अंक? शून्य दशांश चिन्ह शून्य तीन दोन, पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी. आलं. स्वरा, खुशी, किन किनाके, खिंडराळे, थोरात, ढेरे, वाठोरे, खुशी, शेख, मुळे, अमृता, गंभीर, बागुल, शेंडे, पंचबुद्धे, धर्मे, अजिंक्य, चौरे, गडकर, मुंडे, अंजली, बडोले, खराडे, कांबळे. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा. का आहे प्रश्न क्रमांक सहा? तर पहा, एक मिनिट, आपले प्रश्न किती झाले? एक, दोन, तीन, चार झाले. आता हे पाचवा प्रश्न आहे. दोन संख्यांचा गुणाकार तीन दशांश चिन्ह नऊ दोन आहे, त्यापैकी एक संख्या दुसरीच्या दुप्पट आहे, तर त्यातली मोठी संख्या कोणती? पहा प्रश्न काय म्हणतोय, दोन संख्या आहेत, त्यांचा गुणाकार तीन दशांश चिन्ह तीन दशांश चिन्ह नऊ दोन गुणाकार आहे, त्यापैकी एक संख्या दुसरीच्या दुप्पट आहे, त्यातील मोठी संख्या कोणती? पहा सोपा प्रश्न आहे. समजा काय करायचं, एक संख्या दोन्हीपैकी लहान मोठी विचारले, मग लहान संख्या बरोबर एक्स, लहान संख्या बरोबर एक्स, मोठी संख्या मोठी काय म्हणतंय? दुप्पट आहे ह्याच्या, मग हे दोन एक्स मोठी, या दोघाचा गुणाकार एवढा एक्स गुणिले दोन एक्स बरोबर तीन दशांश चिन्ह नऊ दोन. या दोघाचा गुणाकार काय होईल? एक्स गुणिले एक्स, एक्सचा वर्ग म्हणजे दोन एक्सचा वर्ग बरोबर तीन दशांश चिन्ह नऊ दोन, एक्सचा वर्ग बरोबर तीन दशांश चिन्ह नऊ दोन भागिले दोन, हे गुणिले होतं इकडे भागिले झालं, आलं. हे दशांश काढून टाका, इथं दोन शून्य द्या, तीनशे ब्याण्णव भागिले दोनशे, सोपं जाते. बे एक बे शून्य शून्य, बे एक बे एक उरला एकोणीस झाले, ब्याण्णव अठरा एक उरला बेसकम बारा, हे दोन शून्य कटले, दशांश इथं आला एक दशांश चिन्ह नऊ सहा. मग काय येईल? हे एक्सचा वर्ग बरोबर एक दशांश चिन्ह नऊ सहा, म्हणजेच हे काय आहे? हे कशाचा वर्ग आहे? हे दशांश नाही असं समजा एकशे शहाण्णव कशाचा वर्ग आहे? चौदाचा. मग एक्स बरोबर एक दशांश चिन्ह चार, ही एक्स ची किंमत झाली, ही एक दशांश चिन्ह चार ही लहान संख्या झाली. मग मोठी संख्या काढा म्हणले, ह्याच्या दुप्पट आहे. मोठी संख्या काय आहे? ह्याच्या दुप्पट आहे दोन एक्स, म्हणजेच ही एक दशांश चिन्ह चार गुणिले दोन, चौदा दुने अठ्ठावीस, एक अंक सोडून दशांश म्हणजे दोन दशांश चिन्ह आठ. मोठी संख्या, त्यातली मोठी संख्या दोन दशांश चिन्ह आठ, पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक डी, मोठी संख्या दोन दशांश चिन्ह आठ हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न हे एक प्रश्न राहिला आपला, चौथा प्रश्न. चार दशांश चिन्ह दोन तीन नऊ ला शून्य दशांश चिन्ह नऊ ने भाग दिल्यावर हाती काय येते? म्हणजे शून्य दशांश चिन्ह नऊ न भाग घालायचे. भाग घालत असताना काय करा, इथं दशांशाच्या पुढं तीन अंक आहेत, इथं एक अंक आहे, मग समान करण्यासाठी इथं दोन शून्य द्या. आता दश छेदामध्ये बी दशांशाच्या पुढं तीन अंक झाले, अंशामध्ये तीन झाले, मग हे दशांश चिन्ह निघून जाईल. चार हजार दोनशे एकोणचाळीस भागिले नऊशे, नऊ न पूर्ण भाग जाते का? नऊ तीन बारा, बारा दोन चौदा, चौदा चार अठरा जातो.
नऊ एक नऊ, शून्य शून्य, नऊ चोक छत्तीस, सहा उरले, नवा सत्त त्रेसष्ट, नऊ एक नऊ, काय आलं? चारशे एकाहत्तर भागिले शंभर, शंभरचे दोन शून्य कटले, दोन अंक सोडून दशांश आला चार दशांश चिन्ह सात एक, चार दशांश चिन्ह सात एक. काय आलं उत्तर? चार दशांश चिन्ह सात एक. पर्याय क्रमांक बी हे उत्तर आलेलं आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर आलं. आलं का लक्षात? परी मोरे, कदम, थोरात, यादव, राठी, राठे सॉरी रिठे, अमृता, स्वरा, बागुल, आर्जव, दुधाळ, मुळे, माळी, किनाके, पंचबुद्धे, रोहित, शेळके, डुकरे, गडकर, नरखेडकर, कांबळे, पवार, आडविलकर, बडोले, तक्ष, प्रीती, यादव, खराडे, कांबळे, पाखरे, कोल्हे. आलं का लक्षात? चला, प्रश्न क्रमांक सात का आहे? प्रश्न क्रमांक सात, दोन दशमान संख्यांचा गुणाकार चौदा दशांश चिन्ह आठ तीन सात आहे. जर त्यापैकी एक संख्या चार दशांश चिन्ह शून्य एक असेल तर दुसरी दशमान संख्या कोणती? प्रश्न काय म्हणतोय बघा, दोन दशमान म्हणजे दशांशात दशांश अपूर्णांकाच्या दोन संख्या, दशमान म्हणजे दशांश संख्या, यांचा गुणाकार चौदा दशांश चिन्ह आठ तीन सात आहे. त्यापैकी एक संख्या चार दशांश चिन्ह शून्य एक आहे तर दुसरी दशमान संख्या कोणती? पहा, एक संख्या चार दशांश शून्य एक आहे, दुसरी माहिती नाही, आपण दुसरी संख्या अ धरू. या दोघाचा गुणाकार चौदा दशांश चिन्ह आठ तीन सात आहे. मग आपल्याला अ ची जर किंमत काढायची असेल, समजा आपण काय करू, तुम्ही म्हणसाल अ कुठून आलं, समजा दुसरी संख्या बरोबर अ, दुसरी संख्या बरोबर अ, मग ही अ घेतली इथं, बरोबर आहे. मग हे चौदा दशांश चिन्ह आठ तीन सात हे गुणिले होतं, इकडे येऊन भागिले आलं चार दशांश चिन्ह शून्य एक भागिले झालं. इथं दशांशाच्या पुढे तीन अंक आहेत, इथं एक अंक आहे, मग शून्य घेतला, हे इथले बी निघून गेले. चार चौदा हजार आठशे सदोतीस भागिले चार हजार दहा. आता आपल्याला भाग घालायचा आहे. आता आपण काय करू, चारशे एक न जर भाग घातलं तर चार त्रिकम बारा, बाराशे होते. मग चारशे एक चारशे एक हे शून्य, तीनचा भाग बसला काय होते? बाराशे तीन होते, बाराशे तीन. मग हेच किंवा अशी आपण उभी मांडणी करू सरळ सरळ, चौदा हजार आठशे सदोतीस भागिले चार हजार दहा. आपण हे शून्य तोपर्यंत बाजूला ठेवू, इथं ठेवू बाजूला. चारशे एकचा तीनचा भाग बसला, तीन एक तीन, तीन शून्य शून्य, तीन चौक बारा, शून्य आठ दोन शून्य, दोनशे ऐंशी उरलं. वरचे घेतले सात, वरचे किती घेतले? सात घेतले, दोन हजार आठशे सात झालं. मग सातचा भाग बसतोय चार सत्त अठ्ठावीस, बघा सात एक सात शून्य, सात चौक अठ्ठावीस, शून्य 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 शून्य, का आला भागाकार सदोतीस आला आणि छेदामध्ये दहा राहिले, इथला एक शून्य राहील तर आपला. मग हे शून्य कटला, दशांश इथं आला, तीन दशांश चिन्ह सात हे उत्तर येते. तीन दशांश चिन्ह सात, पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय उत्तर असेल? पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. चला, बरेचसे विद्यार्थी नवीन आहेत, सबस्क्राईब करून घ्या. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? जर बारा हजार दोनशे शहात्तर भागिले एक दशांश चिन्ह पाच पाच बरोबर सात हजार नऊशे वीस बरोबर सात हजार नऊशे वीस, तर बारा हजार एक हजार दोनशे सत्तावीस दशांश चिन्ह सहा भागिले सात हजार नऊशे वीस ची किंमत किती? पहा, हे जर तरचे प्रश्न. बारा हजार दोनशे शहात्तर भागिले एक दशांश चिन्ह पाच पाच बरोबर सात हजार नऊशे वीस, तर एक हजार दोनशे सत्तावीस दशांश चिन्ह सहा भागिले सात हजार नऊशे वीस बरोबर. आता बरोबर काय येणार आहे? ही संख्या बरोबर आहे, ही इथली संख्या भागिले होतं ते उत्तरात उत्तरात येणार आहे इथं, आणि इथं उत्तर होतं ते भागिले आहे. मग या दोन संख्याचा जर भागाकार झाला तर ही संख्या उत्तर येईल एकशे पंचावन्न. पण आता उत्तर पण नेमकं काय होईल, दशांश चिन्ह कुठं येईल हे आपल्याला या ठिकाणी सांगता येणार नाही. तर आपल्याला सांगता येणार नाही म्हणजे आपल्याला काढावं लागेल. आता उत्तर तर एवढंच येणार आहे, पण दशांश चिन्ह इथे येणार आहे का इथे येणार आहे हे पहा. आता काय दिलेलं आहे त्यानं, बारा एक हजार दोनशे सत्तावीस दशांश चिन्ह सहा भागिले सात हजार नऊशे वीस बरोबर आहे. तर मग या ठिकाणी काय झालेलं आहे, इथं छेदामध्ये दोन अंक दशांशाच्या पुढे होते, इथं अंशामध्ये एक अंक आहे, मग अंशामध्ये जर दशांशाच्या पुढे एक अंक असेल तर काय होते? छेदामध्ये एक शून्य वाढते. छेदात शून्य वाढला म्हणजे दशांश चिन्ह आणखी काय होते? महाग येते, म्हणजे आणखी इकडे येते. म्हणजे ह्याचं उत्तर काय येणार आहे? शून्य दशांश चिन्ह एक पाच पाच हे उत्तर येणार आहे, कारण की इथं अंशात दशांश चिन्ह आहे. मग ह्या द हे जे एक दशांश चिन्ह पाच पाच आहे, छेदामध्ये जर शून्य वाढला दशांश काढण्यासाठी तर हा काय होतो? आणखी माग होतो. छेदामध्ये जर आपण दहा घेतलं तर दशांश चिन्ह माग येते. तर आपण ह्या प्रश्न सोडवून बघू. बा पहा, बारा हजार हे सॉरी एक हजार दोनशे सत्तावीस दशांश चिन्ह सहा छेदामध्ये सात हजार नऊशे वीस, हा दशांश निघून गेला, इथं आला. मग हे दोन शून्य बाजूला ठेवू आपण आणि बारा हजार दोनशे शहात्तर ला सातशे ब्याण्णव न भाग घालू आपण. सातशे ब्याण्णव न आपण काय करू? भाग घालू. तर सातशे ब्याण्णव दोन्ही आठशे दोन आठ दोन्ही सोळा, एकचा भाग बसला हे सातशे ब्याण्णव, सात मधून दोन गेले पाच राहिले, बारा मधून नऊ गेले तीन राहिले, बारा मधून हे सॉरी बारा मधून नऊ गेले तीन राहिले, अकरा मधून सात गेले चार, चारशे पस्तीस आणि वरचा घेतला सहा. आता आठा पंचेचाळीस, आठचा पाचचा भाग बसेल इथं, हे आठशे आहे, पाचचा भाग बसेल, पाच दोन्ही दहाला शून्य, हातच्याला एक, पाच नऊ पंचेचाळीस आणि एक शेहेचाळीसला सहा, हातचे आले चार, पाच सत्तर पस्तीस आणि चार एकोणचाळीस, सहा, पंधरा मधून सहा गेले नऊ राहिले, बारा मधून नऊ गेले तीन राहिले, बारा मधून नऊ गेले तीन राहिले, हे शून्य. मग इथं दशांश द्या, इथं शून्य येतंय. आता आणखी पाच न भाग जाते कारण तीन हजार नऊशे साठ आले, मग इथे पाच न जर भाग घातला तर तीन हजार नऊशे साठ येतंय. मग इथं काय आलं? पंधरा दशांश चिन्ह पाच आणि छेदामध्ये ह्याच्या किती आहे? शंभर आहे. मग हे दोन शून्य कटले तर दोन अंक सोडून दशांश इथे येते, शून्य दशांश चिन्ह एक पाच पाच हे उत्तर येते. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी. आलं का लक्षात? दोन्ही प्रकारे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. अंशात दशांश चिन्ह जर आला तर तो काय होतो? छेदापेक्षा अंशामध्ये जर जास्त असतील तर दशांश चिन्ह पाठीमागे येते. ऑलरेडी इथं दोन अंक होते दशांशाच्या पुढं, मग छेदामध्ये एक शून्य वाढतो इथं अंशात आल्यामुळं, मग काय होईल? हा आणखी मागं येईल, बरोबर आहे. मग काय होईल? हा दशांश चिन्ह इथं येईल आणि शून्य दशांश चिन्ह एक पाच पाच हे उत्तर येईल. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. शेवटचा प्रश्न आजच्या तासिकेतला.
जेव्हा अठ्ठेचाळीस दशांश चिन्ह चार आठ शून्यला आठने भागावे तेव्हा येणारा भागाकार, ह्याला आठनं भाग घालायचे म्हण. दशांशाचा इथं आहे, इथं दशांशाच्या पुढं तीन अंक आहेत, इथंही तीन शून्य घ्या, दशांश निघून गेला. अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी भागिले आठ हजार, आठ एका आठ, शून्य शून्य शून्य, आठ संग अठ्ठेचाळीस, चारला भाग जात नाही, शून्यचा भाग बसला, आठ संग अठ्ठेचाळीस शून्य, सहा हजार साठ भागिले एक हजार, हे शून्य कटला, हे शून्य कटला, हे दोन शून्य कटले, दशांश इथं आला सहा दशांश शून्य सहा, सहा दशांश चिन्ह शून्य सहा शून्य, किती शून्य दिलं तर काही फरक पडत नाही. किंवा हे काय होतं, सहा हजार साठ भागिले एक हजार, हे तीन शून्य कटले, एक दोन तीन अंक सोडून दशांश, सहा दशांश शून्य सहा शून्य हे उत्तर येईल. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. सहा दशांश चिन्ह शून्य सहा शून्य, कोणीतरी डी उत्तर दिले, डी येत नाही, ए येते उत्तर. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe.